एक गोष्ट अशी आहे बघा की आपला जामखेड तालुका किंवा कर्जत जामखेड तालुका खूप नशीबवान आहे. आपल्याला दोन आमदार आणि एक खासदार आहेत, परंतु तरी पण आपली दखल कुणी का घेत नाही हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनाला विचारला पाहिजे. तुम्ही न्याय मागत आहात, आपण न्याय मागत आहोत, आपण कुठलीही चुकीची भूमिका किंवा शासनाला वेठीस धरायचा कार्यक्रम करत नाही, तर आपण शासनाच्या दारात न्याय मागायला जात आहोत. म्हणून ह्या उपोषण, धरणे आंदोलन आणि आजचा जामखेडकरांनी उत्स्फूर्ततेने आपल्याला जो काही शांततेमध्ये बंद ठेवून जे सहकार्य केलं, जो पाठिंबा दिला आहे, त्या पाठिंब्याबद्दल मी सर्व जामखेड ग्रामस्थांचं, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व लोकांचं जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. जामखेडवासियांनी आम्हाला जो काही पाठिंबा दिला आणि आपल्या घरावर जे काही संकट आलंय हे संकट मोडून काढण्यासाठी जे एकजुटले आहेत, आदरणीय प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या नेतृत्वाखाली आपण हे आंदोलन यशस्वी करणार आहोत.
असं काम करून दाखवलेलं आहे की शासनाच्या या निर्णयाच्या विरोधात पूर्ण जामखेड पहिल्यांदाच असं पूर्ण संपूर्ण कडीत बंद आहे. त्याबद्दल कृती समितीच्या तर्फे आम्ही पूर्ण गावकऱ्यांचा हार्दिक हार्दिक आभार मान मानत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे जामखेडकरांवर अन्याय निर्माण केलेला जात आहे का ज्यांनी आम्हाला नोटिसा न देता ज्यांची यादी सुद्धा केली नाही की कोण कोण बाधित होत आहे. आज एक पाईपची गॅस लाईन गेली आपल्या जामखेड बाजूनी, तर त्या गॅस गॅस लाईनला फार थोडी दहा बारा फुटाची जागा गेली, त्यात प्रत्येक बाधित लोकांची त्यांना नोटिसा त्यांनी दिल्या अगोदर. परंतु जामखेडकरांनी इतकं मोठं त्यांच्या जामखेडकरांवर ते आरक्षण लादत आहे, तर किती लोक बाधित होत आहे याची यादी यांनी अजून तयार केलेली नाही. सर्वात दुःखांकित गोष्ट.
एवढीच विनंती आहे, एवढं सगळं ऐकल्यानंतर आपण कोणत्या परिस्थितीत आहोत याची जाणीव करून घ्या आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठा. नुसतं गप्प बसू नका, आवाज उठवा. आवाज उठवायला कृती समिती आहे. कृती समितीने जेव्हा बी आवाहन केले त्यावेळेला तुम्ही न सांगता हजर राहावे ही.
पाहता आराखडा मंजूर करतावेळी पहिला जो आराखडा मंजूर केला होता त्याच्यामध्ये आमची इन्व्हॉल्वमेंट होती. आराखडा कशा पद्धतीने मंजूर केला आहे हे पूर्ण जामखेडकरांना आम्ही त्या ठिकाणी तिथं बसून सांगणार होतो आणि काही त्रुटी आढळल्या तर त्या त्रुटीसुद्धा आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून दूर करण्याचं ठरलेलं होतं. परंतु हा आराखडा, सेकंडचा आराखडा जो बनवला गेला सरकार चेंज झाल्यानंतर आयकॉनमध्ये कुणाच्या ऑफिसला बनवून घेतला, सीओ तिथं कोण बसले होते आणि कुणाच्या म्हणण्याहून, जसं आता बहिणीने सांगितलं की वर्ग तीनच्या जमिनीवर तिकडं आरक्षण टाकलं, त्या रोडला जमिनी कुणाच्या आहेत हे जामखेडकरांना वास्तविक पाहता माहिती पाहिजे. त्यांच्या जमिनींना भाव यावे, त्यांच्या प्लॉटिंगचे पैसे वाढावेत, यासाठी हा सेकंडचा आराखडा आयकॉन सिटीमध्ये कोणाच्या तरी प्रायव्हेट ऑफिसमध्ये बसून हा जामखेडकरांवरती लादलेला आहे. हा आराखडा मंजूर होण न होण्यासाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करू, कृती समितीसोबत कंटिन्यू राहू. आणि
दिवसापासून बचाव कृती समितीमार्फत हे आंदोलन चालू आहे. आज आपण पाहिलं तर खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद सर्व जामखेडच्या नागरिकांनी दिलेला आहे. तर मागील दोन दिवसापासून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, त्यानंतर आम्ही काल धरणे आंदोलनाला बसलो आणि आज जामखेड बंदची हाक दिली आहे. आपण आजची जर संपूर्ण जामखेडकरांची जर साथ पाहिली तर प्रशासनाने आणि दोन्ही आमदार महोदयांनी याचा नक्कीच विचार करावा की जामखेडमधील आज या ठिकाणी कमीत कमी आठशे ते हजार लोक उपस्थित आहेत आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येसमोर आपण जर हे ग्राह्य धरलं का हे संपूर्ण चुकीचं झालेलं आहे तर नक्कीच सर्व जामखेडकरांना यातून न्याय मिळेल. आणि आपण
की आपल्या तालुक्याला दोन दोन आमदार आणि एक खासदार आहेत. या ठिकाणी सर्वांनी यामध्ये लक्ष घालून हा विकास आराखडा रद्द झाला पाहिजे ही भावना सर्वांची आहे. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी नोटीस आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आमचे पंधरा फूट जागा जास्त जात आहे. त्या त्यासाठी आम्ही आज त्या ठिकाणी हरकत घेऊन त्या ठिकाणी आपण कोर्टामध्ये दाद मागणार आहोत आणि आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण हा विकास आराखडा रद्द करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. एवढंच या ठिकाणी.
जामखेड प्रारूप जामखेड शहर प्रारूप विकास आराखडाच्या निमित्तानं जामखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. त्यानिमित्त सर्व व्यापारी ग्रामस्थांचे आभार मानतो. आम्ही सर्व जामखेडकर खऱ्या अर्थाने शहराच्या विकासासोबत नक्कीच आहोत, परंतु हा विकास होत असताना सर्वसामान्य जनता, शहरातील नागरिक हे खऱ्या अर्थाने भरडले जात आहेत का, किंवा यांच्या घरावरती एका अर्थाने आपण म्हणलं जातो की नांगर फिरला जातोय का, अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिसते. अनेक घरं या रिंग रोडच्या माध्यमातून बाधित होत आहेत. अनेक ठिकाणी ते पूर्वकल्पना न देता, पूर्वसूचित न करता अनेक ठिकाणी त्यांनी रिझर्वेशन टाकले आहे. काही ठिकाणी झोन जाणीवपूर्वक कुठं ग्रीन कुठं येलो ठेवायचं आहे हे कोणाच्या सांगण्यावरून झालंय का, या सगळ्या गोष्टी येत्या काळात पुढे येतीलच. याच्याबद्दल आमदार राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जी जी काही याला गरज लागेल, जिथं काही बोलण्याची गरज असेल शासन दरबारी, आम्ही सर्व कार्यकर्ते या नात्याने त्यांच्याकडे जाऊन आपल्या सर्व कृती समितीच्या मागण्या असतील, सर्वसामान्याच्या मागण्या असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून हा विकास आराखड्यामध्ये बदल केल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
कृती समितीच्या बंदला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, युवकच्या वतीनं मी पाठिंबा देतो आणि भविष्यात जिथं जिथं सहकार्य आणि पाठिंबा देण्याची गरज असेल तिथे तिथं आणि जिथं जिथं रो- आमदार रोहितदादा पवारांना लक्ष घालण्याची आणि त्याच्यामध्ये काही बदल करण्याची जिथं जिथं गरज असेल तिथे तिथं आम्ही त्यांना तशा पद्धतीनं अ, विनंती करू. याच निमित्ताने.
माणसाला आणि सामान्याला न परवडणारा हा विकास आराखडा आहे. विकास आराखड्यामध्ये अनेक गोष्टी या चुकलेल्या आहेत. जसं की आपण सांगितलं की चार चार चारशे मीटरवरती रिंग रोड येतो आणि रिंग रोड जिथं केलाय त्याच्या बाहेर ग्रीन झोन केलेला आहे. मग तुम्ही दीडशे फुटाचा रस्ता करताय, त्या दीडशे फुटाच्या रस्त्याच्या बाहेर शहर वाढवून द्यायचं नाही का काय? हा साधा विषय आहे. जर दीडशे फुटाचा रस्ता तुम्ही करत असला तर त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने अनेक मीटर शहर वाढलं पाहिजे, एवढा तरी विचार झाला पाहिजे. परंतु बाहेरचा भाग हा सगळा ग्रीन झोन म्हणून त्यांनी टाकलेला आहे. म्हणजे परत तुम्हा आम्हाला जर त्या ग्रीन झोनमध्ये येणे करायचं असेल तर शासन दरबारी हजार हेलपाटे मारल्याशिवाय, चांगल्या चांगल्या लोकांच्या तुंबडी भरल्याशिवाय तो ग्रीन झोन परत येलो झोन होत नाही. म्हणजे ग्रीन झोन टाकणाऱ्याला वाटतं की बरं झालं माझा ग्रीन झोन आहे, परंतु परत हेलपाटे मारताना तो म्हणणार आहे की कशामुळं मी गुंतलो हे कळलं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जामखेडकरांच्या अजून लक्षात आल्या नाही.